नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कारण अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष पहिलाच असा आहे त्यांनी पार्टी कार्यालयात इफ्तार पार्टीचं नियोजन केलं. तात्या नाही आले का? कोण? हो ना.
ए,
वाचलं ना गरमा.
वाचलं साहेब, पण आता Happy birthday, happy birthday.
की जानिब से एक छोटा सा इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखा गया था. हमारे खासदार आदरणीय नीलेश जी लंके साहब, इनके जन्मदिन के अवसर पर इस प्रोग्राम का आयोजन किया गया था और ये प्रोग्राम बहुत कम शॉर्ट पीरियड में होने की वजह से हम बहुत सारे लोगों को मैसेज दे नहीं सके. अगर हमारे राष्ट्रवादी अल्पसंख्यक की तरफ से अगर किसी को मैसेज नहीं गया तो मैं पहले दिलगिरी व्यक्त करता हूँ और आए हुए तमाम मेहमानों का इस्तकबाल करता हूँ. आज ये जो प्रोग्राम दिया जा रहा है इफ्तार पार्टी का, हमारा मज़हब ये सिखाता है आपस में बैर रखना, बैर मत रखना. हिंदी है हम, हिंदुस्तान हमारा, इंसान को हो भाईचारा, यही पैगाम हमारा. ये एक ब्रीद वाक्य लेके हम आगे का हमारा काम काज चालू करने वाले हैं. अल्हम्दुलिल्लाह, हमारे नेता आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब हमेशा चाहते हैं एक देश में अमन और शांति रहे, एकता रहे. इसी को बरकरार रखते हुए आज का ये प्रोग्राम हमने रखा है. मैं उम्मीद करता हूँ कि इस प्रोग्राम को कामयाब करने के लिए हमारे मार्गदर्शक जनाब हाजी शौकत भाई तामुली, इन्होंने भी उपस्थिति दर्शाई है और इस अहमदनगर के माजी महापौर आदरणीय अभिषेक जी कळमकर साहब, ये भी यहाँ मौजूद थे. जनाब हमारे फारूक भाई रंगरेज, आरिफ भाई और हमारे कांग्रेस के ज्येष्ठ नेते खलील भाई सैयद, मेरे साथी जिले के उपाध्यक्ष समीर भाई पठान और मोहसिन भाई और सद्दाम भाई और चंद्रकांत जी, ये सब लोग यहाँ पर आए थे और मेरे पूरे सहकारी यहाँ थे और महिला कांग्रेस के अध्यक्ष शालिनी नीलिनीताई गायकवाड़ मैडम, ये भी उपस्थित है और रंजीत भी यहाँ पर उपस्थित थे. आए हुए सभी मेहमानों का मैं राष्ट्रवादी कांग्रेस अल्पसंख्यक विभाग की जानिब से इस्तकबाल और स्वागत करता हूँ.
जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आपल्या पक्षाचे आणि नगर दक्षिणेचे जे खासदार आहेत निलेशजी लंके साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विशेषतः काही दिवसापूर्वी सुरू झालेला मुस्लिम समाजातील एक पवित्र सण रमजानचा महिना सुरू झालेला आहे. आणि या सणामध्ये जर बघितलं तर अनेक वेळा जिल्ह्यामध्ये असू तसंच सर्वकडंच की इफ्तार पार्टीचं नियोजन केलं जातं. याचं विशेष कारण हेच की सर्व धर्मीय आज लंके साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथल्या ज्या आमची अल्पसंख्याकची जी विभाग आहे हा याच्यामध्ये काम करणारे तसं तर बघितलं तर ज्येष्ठ म्हणून राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष शौकतभाई तांबोळी आणि ह्या आजच्या कार्यक्रमासाठी त्यांनी पुढाकार घेतला असे जिल्ह्याचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष आताभाई खान, त्याचप्रकारे आमचे शहर अल्पसंख्याकचे अध्यक्ष अल्तमाश भाई असतील, समीर भाई पठाण, फारुख भाई रंगरेज, त्याचप्रकारे आरिफ भाई असतील, आमचे सद्दाम भाई सय्यद, परवेज भाई, तर अनेक जण आहेत. आणि माझ्यासोबत शहरामध्ये काम करणारे महिला आघाडीच्या नलिताई गायकवाड असतील, रजनीताई ताठे, काँग्रेस पक्षामध्ये ज्यांनी दीर्घकाळ काम केलेलं आहे आणि अजूनही त्यांचं कार्य चालू आहे, आमचं मार्गदर्शन करतात असे खलीलभाई, बाकीचे आता अनेक जण आहेत काम करणारे, तसे तर तरुण फळीच आहे इथं, आता सगळ्यांचा नाव उल्लेख घेत नाही मी. उपस्थित सर्वच जण, चंद्रकांत उजागरे आणि आमचे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर लंके साहेबांचा वाढदिवस म्हटल्यावर आपण मागही मागच्या वर्षी अनेक उपक्रम या जिल्ह्यामध्ये त्यांना खासदार होण्यापूर्वी या म्हणजे खासदार ते जून महिन्यात झाले, मार्च महिन्यामध्ये त्यांचा वाढदिवस येतो म्हणून सर्व मागं पण असे अनेक समाज उपयोगी उपक्रम झाले. मागही देखील गोरगरिबाची सेवा करण्यासाठी, जनसेवाची, जनसामान्यांची आपण काय करू शकतो असं मागही मागच्या वाढदिवसाला त्यांनी संदेश दिला होता आणि ठिकठिकाणी चांगले वाढदिवस झाले होते. मोठ्या खर्चाला फाटा देऊन विशेषतः आरोग्य सेवा ही कशी पोहोचवली जाईल, कारण त्यांनी कोरोना काळामध्ये म्हणजे देशात एक उदाहरण म्हणून, एक आमदार म्हणून काय करू शकतो कोरोनाच्या काळामध्ये, तर ते एक मोठं उदाहरण स्थापित केलं. आणि त्याच्यामुळं ठिकठिकाणी आज त्यांचं निलेश लंके प्रतिष्ठान असेल, एक चांगल्या राज्यव्यापीच नाही तर देशव्यापी काम करतात. मागे देखील राणीताई लंकेंच्या माध्यमातून एक फिरता दवाखान्याचं एक वाहन हे सुरू करण्यात आलेलं आहे.
आताच्या विधानसभा झाल्यानंतर मला आता तसं रमजान महिना चालू आहे, या सगळ्या गोष्टी काढल्या नाही पाहिजे, परंतु या शहरामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितली तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचा एक अजेंडा महायुतीतील काही नेत्यांना दिलेला आहे आणि त्या पद्धतीने ते राबवत आहेत. लोकांच्या काय प्रश्न आहेत, लोकांसाठी किती मोठ्या मोठ्या समस्यांना लोकांना समोर जावं लागतंय, महिलांना समोर समोर जावं लागतंय, तरुणांच्या रोजगारचे प्रश्न आहेत, ज्याने हातावरचे पोट भरणाऱ्यांचा विषय आहे. इथून मागच्या काळामध्ये अशी परिस्थिती ही कधीच निर्माण झाली नाही. मागं ह्याच नेत्यांना हे सगळं मुस्लिम समाज पण जवळ पाहिजे होता, त्याच दर्ग्यामध्ये जाऊन त्याच मस्जिदमध्ये जाऊन प्रार्थना करून यांच्यासाठी प्रार्थना म्हटल्या जायच्या. शौकतभाई बरोबर आहे ना? चादरी अर्पण ते लय लांबचं नाही, आत्ता विधानसभेच्या अगोदरच तुम्हाला सांगतो. मग ते दमबारा हजारी असू, आमच्या गावातील शाह शरीफ दर्गा असो किंवा यांच्या गावातील ती दर्गा असो, सगळीकडं हे उदाहरण आहे. आता जर जिकडं शिवीगाळ करायची अशा पद्धतीने एखाद्या समाजाला टार्गेट करायचं आणि हिंदुत्वाचा साठी झटणारा आणि झगडणारा नेता म्हणून पुढे यायचंय, तर अशा पद्धतीने राजकीय भूमिका ही दोगली कशी आहे, म्हणजे निवडून आल्यानंतरची कशी आहे आणि निवडून यायला आपण मतांसाठी भीक कशी मागतो ही कशी वेगळी, ही खऱ्या अर्थाने दाखवून दिलेलं आहे. निश्चित प्रकारे ज्येष्ठ जे फारुखभाई रंगरेज असतील, कालच त्यांनी पवार साहेबांची भेट घेऊन, मला असं वाटतं आतारभाई पण होते.
आपला जिल्हा अध्यक्ष कुठे आहे?
पत्रकार.
मला तर
.